महाराष्ट्राच्या राजकारणात phone tapping हा महत्त्वाचा मुद्दा आहे, सातत्यानं चर्चेत असतो. phone tapping संदर्भातील एकंदरीत बातम्या टी व्हीवर अनेकदा पाहताना प्रत्येक सर्वसामान्यांना प्रश्न पडतात की हे phone tap होणं म्हणजे काय, नेमकी काय प्रक्रिया असते, याला परवानगी कोण देतं, केवळ मंत्री सेलिब्रिटी यांचेच phone tap होतात की आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या बाबतीतही तसा प्रकार घडू शकतो. तुम्हाला भेडसावणाऱ्या काही प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करूयात. एकेकाळी संपर्क करण्यासाठी केवळ लँडलाईनचा वापर केला जायचा. तेव्हापासून tapping ची प्रक्रिया सुरू होती. मात्र त्या काळात ही प्रक्रिया पुष्कळ सोपी होती. रेडिओ स्कॅनरच्या मदतीनं सहजपणे phone tap केला जायचा. रेडिओ स्कॅनर अनेक प्रकारच्या फ्रिक्वेन्सीमध्ये काम करण्यास सक्षम असायचा. त्यामुळे टेलिफोनवर होणारी चर्चा रेडिओ स्कॅनरमधील मायक्रोफोनच्या मदतीनं ऐकणं शक्य होतं. मात्र त्यानंतर आलेले स्मार्टफोन नावाप्रमाणे स्मार्ट अर्थात हुशार असल्यानं त्या tapping ची प्रक्रिया मात्र अवघड झाली. स्मार्टफोन कोणत्याही लाईनवर नाही तर ट्रान्समिशन आणि डिजिटल एन्कोडिंगवर आधारित आहे. त्यामुळे स्मार्टफोनवरील संभाषण टॅप करणं कोणत्याही व्यक्तीला सहजासहजी शक्य नाही. केवळ टेलिकॉम कंपन्याच phone tap करू शकतात, तेही सरकारचे आदेश असतील तरच. महाराष्ट्र ए टी एस, मुंबई गुन्हे अन्वेषण विभाग आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभाग या तीन विभागांना phone tap करण्याचे अधिकार आहेत. हे तिन्ही विभाग संशयित व्यक्तींचे फोन एका आठवड्यापर्यंत टॅप करू शकतात. अर्थात यासाठी त्यांना अतिरिक्त मुख्य सचिव, गृह विभाग यांची परवानगी लागते. शिवाय केलेल्या tapping च्या निष्कर्षासह अहवालही सादर करावा लागतो. विनाकारण तसेच पुराव्यांअभावी व्यक्त होणारा संशय यासाठी phone tapping करता येत नाही. देशाची सुरक्षा कायम राखण्यासाठी phone tapping हा महत्त्वाचा मुद्दा मानला जातो. दहशतवादी हल्ला, इतर देशातील दहशतवादी संघटनांच्या हालचाली यामध्ये कोणताही संशय आल्यास फोन tapping चे शस्त्र वापरता येतं. त्याशिवाय चोरी, दरोडा, आंतरराष्ट्रीय स्तरावरील एखादा गुन्हा, सायबर अटॅक या घटनांमध्ये संशयितांचे फोन हे टॅप केले जातात. कोणत्याही सर्वसामान्यांचे फोन विनाकारण टॅप करता येऊ शकत नाहीत. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीबद्दल तक्रार दाखल होऊन त्याच्याविरुद्ध सबळ पुरावे हाती येत नाहीत, तसेच त्याचा गुन्हा हा देशहिताविरोधी असल्याचं सिद्ध होत नाही, तोपर्यंत सर्वसामान्यांचे संभाषण टॅप करण्याचा अधिकार कोणालाही देण्यात आलेला नाही. परवानगी नसताना phone tapping करणं हा गुन्हा आहे. tapping ची माहिती तसेच कायद्याद्वारे परवानगी असलेल्या यंत्रणांव्यतिरिक्त इतर कुणीही phone tap करू शकत नाही. यामध्ये मोबाईल कंपन्यांनाही तो अधिकार देण्यात आलेला नाही. कुणालाही कुणाचे phone tap करता येत नाही. जर एखादी व्यक्ती असं कृत्य करत असेल तर त्याला तुरुंगवास होऊ शकतो. तसेच वरील एजन्सी देशद्रोह किंवा गंभीर गुन्ह्याचा संशय असलेल्या व्यक्तींचेच phone tap करतात. तुमचा फोन कुणी विनाकारण टॅप करत असल्याचा संशय असेल तर तुम्ही तातडीनं त्याची तक्रार करू शकता. हा गुन्हा सिद्ध झाल्यास संबंधितांना कारावास होतो. phone tapping कसं ओळखावं? एक, फोनवर बोलताना बॅकग्राऊंड साऊंडकडे लक्ष द्या. दोन, फोन विनाकारण गरम होत असेल तर तपासा. बॅटरी सुस्थितीत असूनही फोन तापत असेल तर सावध राहा.
तीन, फोनमध्ये विचित्र ॲक्टिव्हिटी होत असतील तर काळजी घ्या, फोन हॅक होण्याचं हे लक्षण असू शकतं. चार, अपरिचित नंबरवरून वारंवार येणारे कॉल, मेसेज यांना प्रतिसाद देऊ नका. प्रतिसाद देऊनही असे फोन येत असतील, तुमची वैयक्तिक माहिती उघड होत असेल तर तातडीनं पोलिसांशी संपर्क साधा. पाच, दर महिन्याला मोबाईलचं बिल काळजीपूर्वक वाचा. अनेकदा या बिलामधूनही phone tap झाल्याची माहिती उघड होते. सहा, आपण वापरत असलेला डेटा अतिरिक्त खर्च होत नाही ना हे तपासत राहा. tapping ही कायद्यानं बंदी असल्याने आपल्यासारख्या सर्वसामान्यांचे फोन हे टॅप होत नाही, त्यामुळे विनाकारण काळजी टाळा. अर्थात याचा अर्थ दुर्लक्ष करा असा होत नाही. जोपर्यंत आपण कोणताही गुन्हा करत नाही तोपर्यंत आपल्याला फोन टॅपिंगची भीती बाळगण्याचं काहीही कारण नाही. असो, अशाच काही घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.